मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग त्र्याहत्तर. उडे खुले आसमान में ख्वाबों के परिंदे. सकाळी आठपासूनच सुप्रीम हाऊसच्या सत्ताविसाव्या मजल्यावरील वर्दळ वाढलेली. नैना अन गीताची धावपळ, सोबत सपोर्ट स्टाफची फौज बोर्ड रूम सज्ज करण्यात गुंतलेली. प्रकाश सरांच्या केबिनला लागून असणारी भव्य बोर्डरूम महिन्यातून एखादवेळेसच होणाऱ्या अतिमहत्त्वाच्या बोर्ड मीटिंगसाठीच वापरली जाणारी. आज त्या बोर्डरूमचे दार सतत उघडबंद होत होते. मीटिंगसाठी आवश्यक बाबींची तपासणी युद्धपातळीवर सुरू. दहा वाजता सुरू होणारी बोर्ड मीटिंग. राजीवच्या अगणित सूचनांनी स्टाफला सळो की पळो करून सोडलेले. मेघा केबिनमध्ये बसूनच कॉरिडॉरमध्ये सुरू असलेली धावपळ अनुभवत होती. अक्षयसोबत टेक्नोसिसच्या रिपोर्ट्सची उजळणी अन अदिती मनीषला हाताशी धरत सिरीन ग्रुपच्या रिपोर्ट्सचे सेट तपासणे. मन कामात असले तरी नजर काचेतून बाहेर डोकावत होतीच. आज सकाळी राजीवजींची भेट झालीच नाही. मी आठला आले तर हे आधीच आलेले, बहुतेक सात वाजताच, आणि तेव्हापासून धावपळ सुरूच आहे. काचेतूनच त्याच्याशी झालेली एक दोनदा नजरानजर. दोघांच्याही चेहऱ्यावरचे तणाव किंचित कसनुसं हसत कमी करण्याचा असफल प्रयत्न दोघांकडूनही. साडेनऊच्या आसपास सुप्रीम हाऊसच्या लॉबीत शिरणाऱ्या गाड्यांचा ताफा, एकामागून एक प्रवेश करणारे डिरेक्टर्स अन त्यांचे स्वागत करत बोर्डरूमपर्यंत सोबत करणारा राजीव. दहा वाजता सुरू झालेली बोर्ड मीटिंग, राजीवचे पहिले सेशन. सकाळपासूनच्या गडबडीत सर्वांसमोर जाऊन त्याला मध्येच अडवून ऑल the best करणे योग्य वाटेना. पावणे दहालाच त्याच्या मोबाईलवर झळकलेला तिचा message, all the best, you are the best C F O, proud of you. Mobile पूर्णपणे सायलेंट करण्यापूर्वी त्याच्या तणावाला हास्यात रूपांतरित करणारे तिचे शब्द. सुप्रीम ग्रुपच्या ड्राफ्ट फायनान्शियल स्टेटमेंट्सवर चर्चा अन आता सत्ताविसाव्या मजल्यावर पूर्ण शांतता. टाचणी पडली तरी आवाज येईल अशी. मेघाच्या केबिनमध्येही तीच शांतता परावर्तित झालेली. तणावाखाली सर्वच चिडीचूप. साडे अकराच्या दरम्यान रिपोर्ट्स अन डायरी उचलून टीमने दिलेलं ऑल the best हे प्रोत्साहन सोबत घेऊन केबिन बाहेर पडली बोर्डरूमच्या दिशेने.
बाहेरच्या सोफ्यावर बसून एक एक क्षण मोजणे सुरू. समोरच्या काचेपलीकडे असलेल्या बोर्डरूमचा बाहेरूनच अंदाज बांधत होती, पण फ्रॉस्टेड ग्लासच्या भिंतीपलीकडचे सर्वच धूसर होते. शेजारच्या रिसेप्शन डेस्कवर बसलेली प्रकाश सरांची पीए नैना तिच्याशी बोलण्याच्या प्रयत्नात, पण मेघाचे त्याकडे मंदस्मित करत दुर्लक्ष. लक्ष विचलित करायचे नव्हते, कारण लक्ष समोर होते. बारा वाजताचे सिरीन ग्रुपचे प्रेझेंटेशन. बोर्डरूमचे दार उघडले अन तो आनंदात बाहेर. समोर सोफ्यावर तिला पाहून किंचित थबकला. मान खाली घालून हातातील रिपोर्टवर भिरभिरणारी तिची नजर. मनातील तणाव नजरेत उतरलेला. So all set? त्याचा उत्साही प्रश्न अन तिने नजर उचलली. येस, ऑल सेट, चला. उठून उभी, हातातील रिपोर्ट सावरत. त्याला पाहून तणावातही एक प्रकारचे समाधान चेहऱ्यावर. ॲक्च्युली मी आत येऊ शकत नाही. It's just board of directors. तुम्ही प्रेझेंट करणार आहात. सावकाश अंदाज घेत त्याचे बोलणे अन तिच्या चेहऱ्यावरचा उत्साह झरझर मावळू लागला. असं कसं? मला माहिती आहे प्रेझेंट मीच करणार आहे, पण तुम्ही आत असणार ना माझ्यासोबत, तिथे चेअरवर बसलेले नेहमीप्रमाणे? माझं काही चुकलं तर तुम्ही सावरून घ्याल ना? नजरेने धीर द्याल ना? तिने स्वतःलाच समजवायचा प्रयत्न. डोळ्यात राग, आश्चर्य, हतबलता एकाच वेळी. राजीव, असे काय करत आहात? इथपर्यंत एकत्र होतो ना, आता का मला एकटीला सोडत आहात? No, I am not a board member. Me C F O आहे. मीही तुमच्यासारखाच एक एम्प्लॉई, सुप्रीमचा employee. I am also answerable to the board, so मी आत्ता आत येणार नाही. त्याच्या डोळ्यात शांत भाव अन आता तिनेही सावरले स्वतःला. मीटिंग मी एकटी मॅनेज करणार आहे का? किंचित उसासा टाकलाच. तुम्ही एकट्याच इनफ आहात ही मीटिंग मॅनेज करायला. मी आहे सोबत, इथेच उभा आहे या काचेजवळ. त्याचं प्रसन्न हास्य. ही काच फ्रॉस्टेड आहे, आतून मी नाही पाहू शकत तुम्हाला, मला नाही दिसणार तुम्ही. तिचं अगतिकतेने बोलणं अन तो हसला मनमोकळं. ट्रस्ट मी, मी इथेच उभा राहणार आहे तुम्ही बाहेर येईपर्यंत. All the best, go.
त्याचे आश्वासक शब्द. निघाली दार उघडायला, पण पुन्हा वळली. त्याच्याकडे एकटक पाहत तशीच उभी. जणू त्याच्या डोळ्यातील तिच्याबद्दलचा विश्वास तिला त्या क्षणी महत्त्वाचा होता. तो दोन पावलं पुढे आला. रिमेंबर, तुम्ही काय म्हणाला होता? We are warriors, योद्धे आहोत आपण. Now go. या कॉन्ट्रॅक्टचे अप्रुव्हल तुम्ही मिळवणार आहात आपल्यासाठी. तिच्या डोळ्यात खोलवर पाहत त्याचं बोलणं आणि आनंदून क्षणभर मिटलेले तिचे डोळे. अय अय कॅप्टन! त्याला सल्यूट करतच वळली अन बोर्डरूमचे दार उघडले. भव्य अंडाकृती सागवानी टेबलच्या भोवताली लेदर चेअर्सवर स्थानापन्न board of directors. Good afternoon everyone म्हणत घाईतच स्क्रीनजवळ उभी. एल सी डी स्क्रीनवर झळकलेले Serene Resorts Revival and Investment हे नाव वाचून त्याने आधीच केलेल्या अरेंजमेंटचे कौतुक केले अन समोर सर्वांकडे पाहत एक नजर फिरवली. तिच्याहून साधारण दुप्पट वय अन चौपट व्यावसायिक अनुभव असलेले बोर्ड ऑफ डिरेक्टर्स, सर्वच साठ ते सत्तरीच्या वयोगटातील. चेहऱ्यावर चाळीस वर्षांच्या अनुभवाचं तेज, काही प्रेमळ, काही करारी, काही उत्सुक तर काही आशावादी. पंधरा बोर्ड ऑफ डिरेक्टर्सच्या नजरा तिच्याकडे वळल्या. स्क्रीनच्या अगदी समोर बसलेले प्रकाश सर तिच्याकडे पाहून प्रसन्न हसले. Welcome Megha करतच तिचं स्वागत केलं अन त्यांच्या उजवीकडे नजर जाताच डोळे आश्चर्याने मोठे झालेच, पण क्षणात सावरले. त्यांनी किंचित पापण्यांची उघडझाप करत आश्वस्त केले, पण सर्वांसमोर ओळख दाखवायचे टाळले. Professional rule. पापाजी इथे? म्हणजे पापाजीही board of directors of Supreme Group? एक वेगळाच उत्साह संचारल्यासारखे जाणवले. सुप्रीमचे पंधरा बोर्ड ऑफ डिरेक्टर्स, यातील पाच जण त्या कुटुंबाचे प्रतिनिधी ज्यांनी नव्वद वर्षांपूर्वी रामनाथ सन्याल सरांसोबत सुप्रीम ग्रुप उभारण्याचं स्वप्न पाहिलं. सन्याल, मेहरा, अहुजा, चौहान, अग्रवाल आणि खत्री या सहा कुटुंबांच्या एकत्रित स्वप्नातून उदयास आलेला सुप्रीम ग्रुप. अन आज त्यांच्यासमोर ती तिचं स्वप्न घेऊन उभी होती. एस डब्ल्यू सीला एम अँड ए कन्सल्टन्सी क्षेत्रातील अग्रगणी स्थान मिळवून देण्याचं स्वप्न, भास्कर सरांना नंबर वन कन्सल्टन्सी फर्मचे बिझनेस अवॉर्ड घेताना पाहण्याचे स्वप्न, सिरीन रिसॉर्ट्सना रिवाईव्ह करण्याचं स्वप्न, दोन वर्षांच्या कॉन्ट्रॅक्टचे स्वप्न, त्याच्या आणि तिच्या सोबतीचं स्वप्न, प्रोफेशनल पार्टनरशिपचं स्वप्न.
अन नजर वळलीच त्या काचेकडे. धूसर त्याची प्रतिमा जाणवली काचेपलीकडे. तो होता तिथेच. सर्वांना अभिवादन करत आपली ओळख करून देत प्रेझेंटेशनला सुरुवात केली आणि काचेबाहेर उभा असणाऱ्या त्याने मोबाईलवर मेघाच्या मीटिंगचे सी सी टी व्हीतील थेट प्रक्षेपण पाहण्यास सुरुवात केली. Megha, my warrior queen, I am fully confident you will succeed. मी आहे इथेच तुमच्यासोबत. तीस मिनिटांच्या तिच्या सेशननंतर प्रश्नोत्तरांना सुरुवात झाली. त्यातील बरेच प्रश्न खत्री सर, आहुजा सर आणि आनंद सरांकडून येत होते. प्रकाश सर शांतपणे ऐकत होते. एक एक प्रश्नांची उत्तरे देताना राहून राहून कालची राजीवसोबतची मीटिंग आठवत होती. प्रश्नांची भाषा, विचारण्याची पद्धत बदलली असली तरी मतितार्थ तोच आहे. काल राजीवनी विचारलेल्या प्रश्नातील नव्वद टक्के प्रश्न तर आज विचारले गेलेच आणि मी योग्य उत्तरं दिली. बोर्ड ऑफ डिरेक्टर्सच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू दिसत आहे. अजूनपर्यंत तरी माझ्या एकाही उत्तराला चुकीचं ठरवलं गेलेलं नाही. म्हणजे माझी दोनशे टक्के तयारी पूर्णपणे कामी आली आहे. नाही, तसं पाहिलं तर राजीवनी माझ्याकडून जी पूर्वतयारी करून घेतली ती महत्त्वाची ठरली आहे. आज या मीटिंगमध्ये उत्तरं देताना वाटतं आहे. कालची राजीवजींसोबतची मीटिंग ही प्रिलिम परीक्षा होती, रंगीत तालीम. आणि आज इथे बोर्ड ऑफ डिरेक्टर्स समोर उभी राहून मी बोर्डाची परीक्षा दिली. राजीव, खूप ग्रेट आहात तुम्ही. काल दिवसभर तुमच्या नावाने आगपाखड केली मी. आत्ता कळतंय तुमचा मुख्य उद्देश काय होता. You are just extraordinary. माझी सगळी चिडचिड मुकाट्याने सहन केली. रादर माझ्यातली ती लढाऊ वृत्ती कायम राहावी यासाठी पूर्ण दिवस मला त्रास दिला. हे असं कोण करतं? अद्भुत मेहराजी. खरं तर तिथे काचेजवळ उभे राहणे आवश्यक नव्हते. सोफ्यावर बसू शकता तुम्ही किंवा निवांत स्वतःच्या केबिनमध्ये जाऊन, पण थांबला आहात तिथेच बाहेर माझ्यासाठी. आत्ता या बोर्डरूममध्ये शिरण्यापूर्वी तुमच्या डोळ्यातला तो विश्वास, बस, मला अजून काहीच नको. तुमचा विश्वास आणि तुमची सोबत पुष्कळ आहे जगण्यासाठी. तिने आनंद सरांच्या प्रश्नाचे उत्तर देतच सहजच काचेकडे पाहिले अन बाहेर उभे असलेल्या त्याने हातातील मोबाईल स्क्रीनवर तिला पाहत मंदस्मित केलं.
Megha, being a C F O मी येऊ शकलो असतो मीटिंगमध्ये, पण मला तुमची जिद्द पाहायची होती. हे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठीची तुमची लढाई. आपण सोबत काम करावं, आपलं नातं असंच पुढे जावं यासाठी तुम्ही किती आग्रही आहात हे पाहायचं होतं. And I am happy to know की आपलं हे नातं, ही सोबत तुमच्यासाठीही तेवढीच महत्त्वाची आहे जेवढी माझ्यासाठी. जाणवते तुमच्या उत्तरातून की हे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही मिळवूनच राहणार आपल्यासाठी. प्रश्नोत्तरे संपली. टाळ्यांनी तिचं कौतुकही झालं. निर्णय आज उद्यामध्ये कळवण्यात येईल हे कळताच समाधानाने सर्वांचे आभार मानत आनंदातच बाहेर आली. त्याच्याकडे पाहिलं. बोलायला जाणारच तर मागून त्याच्या नावाची हाक. प्रकाश सर बोर्डरूमच्या दारात त्याला आत बोलावत होते. त्याची अन तिची क्षणभराचीच नजरानजर. Megha, you were rocking. पाहिलं मी. Proud of you. कृतज्ञतेने ओथंबलेले तिचे डोळे. राजीव, माझ्याकडे खरंच शब्द नाहीत. मी काय बोलू? मला काहीच सुचत नाहीये. निवांत बोलायचं आहे तुमच्याशी. तो बोर्डरूममध्ये गेला अन ती केबिनकडे परतली. अक्षय, रश्मी, अदिती, मनीष सर्वांनीच प्रश्नांची बरसात केली. एक एक उत्तर देताना पुन्हा बोर्डरूममधील प्रसंग डोळ्यांसमोर तरळत होते. अन त्याची ती अस्पष्ट, अंधुक प्रतिमा, तू लढ, मी आहे सोबत हे सांगणारी. तिच्यासाठी तासभर त्या काचेजवळच थांबलेला तो राजीव. केबिनमध्ये परतल्यावर भास्कर सरांना फोन करून प्रेझेंटेशन व्यवस्थित पार पडले हे कळवलेच अन तेही आनंदी झालेच. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.